नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. काय सांगावं, पैसे परत जातात की काय म्हणून लाडक्या बहिणींची बँकेत तोबा गर्दी. खातेदारांना अडचण येऊ नये म्हणून महिला पुरुषांचे वेगवेगळे कॅश काउंटर करण्याची मागणी. मंठा तालुक्यातील तळणी येथे केवळ एकच बँक असून महाराष्ट्र ग्रामीण बँकेत काल आणि आज सरकारने टाकलेल्या लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये काढण्यासाठी कामधंदा सोडून लाडक्या बहिणींची रांगच रांग लागली असून बँकेत व बँकेबाहेरही केवळ आणि केवळ जिकडे तिकडे लाडक्या बहिणीच दिसत असल्याने सरकारच्या लाडक्या भावांची बँकेत जाण्याची मोठी फजिती होत असून बँकेतल्या कर्मचाऱ्यांचे तोंड सुद्धा दिसायला तयार नसल्याने हा चर्चेचा विषय बनला असून जसे काही बँकेतले पैसे भरोसा नसल्यागत परत जातात की काय म्हणूनच या लाडक्या बहिणी एवढी मोठी घाई गर्दी करून बँकेतले पैसे काढताना दिसत आहेत. तळणी गावात बँकेसह 2-3 केंद्रे असून सुद्धा इतकी मोठी गर्दी होत आहे म्हणून व्यापारी तसेच मोठ्या व्यवहारी खातेदारासाठी किंवा महिला पुरुषांचे वेगवेगळे काउंटर तयार करून दिल्यास खातेदारांची हेळसांड होणार नाही. ही हेळसांड थांबविण्यासाठी बँक व्यवस्थापनाने व्यवस्था करायला पाहिजे अशी मागणी बँकेत गर्दी पाहून थक्क होणाऱ्या खातेधारकाकडून केली जात आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Talni.